Tiger ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो हॅलो, हा येतोय आवाज.
हॅलो, येतो का आवाज येतो? हा, सचिन भैया बोलतो ना?
हा बोलतोय.
हा, मी संभाजीनगर तालुका वैजापूरहून बोलतो.
बर.
अच्छा, माझा एक प्रॉब्लेम असा होता.
बर.
म, ऐकू येतं ना?
हा ऐकू येतोय, बोला.
हां, प्रॉब्लेम आहे ना, माझ्या मिसेस एक्सपायर झालेले आहे हो.
बर, नाव काय तुमचं?
माझं नाव सय्यद नियाज अली, मुस्लिम समाजातून आहे तुम्ही.
सय्यद
नियाज अली.
बर, हा.
हां, मुस्लिम समाजातून. माझं वय त्रेपन्न वर्ष आहे हो.
बर.
हां, तर मी ते एक फेसबुकवर पोस्ट पाहिली होती.
बर.
अं, तुमच्या कोल्हापूरचं आहे बा ते महिला अनाथ आश्रम.
हां.
मग तिथे फोन लावला होता मी. तर ते मॅडम काय म्हणता, तुम्ही सहा हजार पाचशे रुपये भरा, रजिस् रजिस्ट्रेशन करून घ्या.
बर.
अच्छा, तर मला ते फ्रॉड वाटू राहिलं. तर ते म्हणते, म्हणलं मग ते ज्यांना समोर करायचं त्यांना बोलू द्या हो.
बर.
हॅलो. हां, तर ते म्हणते नाही, तुम्ही पहिले रजिस्ट्रेशन करा, मग तुम्ही आम्हाला त्यांच्या संग बोलणं करून देऊ, मग आम्ही तुम्हाला तारीख देऊ, तुम्ही या इथं कोल्हापूरला या. बरं, पत्ता पूर्ण नाही त्यांचा.
कशासाठी कशासाठी तुम्हाला?
हा, मला आहे ना, मला म्हणजे निकाह म्हणजे लग्न दुसरं करायला करता.
लग्न दुसरं, आता त्रेपन्न वयात लग्न दुसरं वया करा करणार आहे का?
हो हो, काय करता, मुलगा जर असं आहे, एकच मुलगा आहे, मुली दोन आहे.
मग मग मुलगा आहे म्हणल्यावर त्याला सांभाळायचं ना, त्याचे बघायचं, त्याचं पूर्ण परपंच वगैरे बघायचं.
मुला
आता या वयात लग्न करून काय फायदा? हा, या वयात लोक लय खूप बेकार असतात.
फायद्याचं नाही.
तुमचे लग्न करताल तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून, तुम्हाला मुली वगैरे भेटेल, ते मुलगी तुम्हाला लग्न करून एक आठ दिवस दहा दिवस राहील, तेच तुमचे सोनं घेतलेले पळून जाईल ते. आता जे चालू आहे ते रोज ते खले खरं जे चालू आहे ते सांगतोय तुम्हाला मी.
नाही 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 आहे जे चालू आहे म्हणा, आता तो चालू बी आहे म्हणा, पिरियड तो चालू आहे, पण एक त्या शेवटच्या चरणाकरता हो.
बर.
आता माझा चालू आहे प्रयत्न, पण ते मला फ्रॉड वाटू राहिलं ते.
तुम्हाला त्याचा कॉन्टॅक्ट नंबर कुठून भेटला?
अरे फेसबुकवर ती पोस्ट पाहिली ती मी.
ऐकून घ्या दादा, काय काम करताय तुम्ही?
मी शेती करतो सर.
शेती किती एकर शेती आहे?
हा, चार एकर शेती आहे.
चार एकर शेती आहे. मुलगा किती, मुलाचं वय किती आहे?
मुलाचं वय पस्तीस.
पस्तीस. लग्न आहे का?
हो, लग्न झालेलं आहे मुलाचं बी.
ऐकून घ्या, पूर्ण त्याचं पूर्ण आयुष्य आता ते मुलगा आहे, त्याचा मुलगा, त्याच्या मुलाचे मुलं, त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्या.
हां
ह्या वयात लग्न करून काय फायदा नाही दादा. ऐकून घ्या मी जे बोलतोय.
हां बरोबर, बोला सर. हां
अनाथ पोरांना सगळं मतिमंद पोरांना काय तर तुम्ही सहकार्य करत जावा, गरीब लोकांना मदत करत जावा. ह्या वयात तर तुम्हाला कळेल ना.
हां
आता आणखी एकदा लग्न करून तुम्ही दुसऱ्या ह्याच्यात तुम्ही गुंताय म्हणजे म्हणजे खूप वेगळंच मॅटर होईल यामध्ये.
होतं सर, पण कसं आहे शेवटच्या टप्प्यामध्ये आखरीमध्ये कसं आहे, मुलगा जरा ते मग सुनबाई जरा जरा शहाणी, अति शहाणी.
बर बर. शेती कोणाच्या कोणाच्या नावावर आहे?
हा जी
शेतीवाडी सगळे कोणाच्या नावावर आहे?
माझ्याच नावावर आहे, माझ्याच नावावर आहे सगळं.
मुलावर मुलाच्या नावावर केलं नाही का?
काहीच नाही अजून, करणार बी नाही हो.
का बरं का बरं?
अहो मग ते आता मुलगी सुनबाई सांभाळत नाही, अडचणच होणार आहे ना, मुलगा एकच आहे ना. हो सांभाळत म्हणजे हो सगळं उधार उधार म्हणून करणार आहे ना.
सांभाळत नाही तुम्हाला का? बर बर
काय आता आता मुलगा एक आता आपल्या नंतर कोणाला प्रॉपर्टी कोणाला होणार, त्यांनाच होणार आहे ना.
बर बर. हे का दादा, जे आजचं जे कलियुग खूप वेगळं आहे, ऐकून घ्या.
त्याच्यामुळे करायचं.
काही चुकी केलं तर ह्या कलियुगमध्ये तुम्हाला फेडावं लागेल. जे कलियुग आहे त्या माध्यमातून तुम्हाला बोलतोय, कारण का खूप दुनिया खूप वेगळी आहे. ऐकून घ्या, तुमचे मुलं आणि तुमची सूनबाई सांभाळत नसेल तर त्यांनाच गोडीत गोडीत त्यांना त्यांच्यासोबत फॅमिलीमध्ये राहावा, त्यांना त्यांना समजून सांगायचं तुमच्या माध्यमातून. बायको किती बायको कधी वारली तुमची?
हा ऐकू मला चार वर्ष झाले सर.
मग लग्न एकच लग्न केलंय का आणखी दुसरं पण लग्न झालंय?
नाही नाही नाही, एकच पहिलंच केलं ना, असं थोडीच नाही दुसरं.
बरं बरं, ते सांगतोय ऐकून घ्या. तुम्ही जर ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला लग्न करायचं असेल तर यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून तुम्हाला फ्रॉड लोक भेटतील, ते लोक तुमचा फायदा घेतील, ते लोक तुमच्याकडून पैसे पण काढून घेतील.
हां हो हो हो.
जे मला माझ्याकडे रोजचे माझ्याकडे कंप्लेंट आहे त्यानुसार तुम्हाला बोलतोय.
आणि म्हणूनच तुमचा सल्ला घेतला मी. मी तुमची पोस्ट पाहिली होती ना फेसबुकला, म्हणून मग तुमचा कॉन्टॅक्ट होता, नंबर घेतला होता मी.
बर बर
दोन दिवसापासून ट्राय करत होतो तुम्हाला फोन लावण्याचा, म्हणलं यांचा काही सल्ला घेऊ म्हणलं आपण, पुढचा काही असेल तर. हो
बर बर बर.
हां, चांगली माहिती दिली सर. पण मला एक म्हणायचं आहे, तुम्ही ते तुमचा जो नंबर देतो मी बरं का,
काय म्हणतो?
तो नंबर देतो मी महिला अनाथ आश्रमचा.
तुम्ही पैसे वगैरे पाठवला का त्यांना?
नाही नाही, पाठवलं बिठावलं काहीच नाही अजून.
बर. हां,
ते चौकशी करताल का तुम्ही?
चौकशी ऐकून घ्या.
हां,
जेवढे तुम्ही फेसबुक यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही चौकशी करता ना ते फ्रॉड असतात, टोटली फ्रॉड,
फ्रॉडच, हा शंभर टक्के फ्रॉडच तो.
टोटली फ्रॉड असतात, टोटली फ्रॉड. त्यासाठी तुम्हाला सांगतोय, तुम्ही फोन लावले ते चांगलं झालं आणि तुम्ही पैसे मला फोन नाही लावला असता तर तुम्ही पैसे पाठवून दिला असता.
हां हा नाही मग म्हणून पाठवलं नाही मी.
किती किती पैसे मागवले त्याने?
त्यांचे फोन येते, त्यांचे फोन येते मला रोज.
किती पैसे मागवले त्याने?
नाही, सहा हजार पाचशे रुपये रजिस्ट्रेशन करा म्हणे.
सहा हजार
पाचशे.
सहा हजार पाचशे रुपये पाठवा म्हणतात का?
हा
बरं, काय म्हणून पाठवा म्हणतात?
रजिस्ट्रेशन करायचे म्हणे. हो, मग आम्ही तुमच्या ग्रुपना आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ. मग आमचा तो ग्रुप राहतो म्हणे महिला अनाथचा, दोन चार मुलीचं लग्न ठरतं, मग कोर्टामार्फत आम्ही करून देतो म्हणे.
बर
हां, चाळीस पन्नास वर्ष वयापर्यंत आहे म्हणे.
बर, मग काय करणार तुम्ही?
नाही मी काय केलं ते अजून. <laughs>
ऐकून घ्या, मला माझ्यापेक्षा तुम्ही त्रेपन्न वय, माझ्यापेक्षा खूप काही पाहिलेलं आहे तुम्ही, खूप काही लोकांचे कसे बघितले, पण माझा जे अनुभव आहे, मी जे काम करतोय, लोकांची आजची दुनिया कशी आहे त्यामधून मला अनुभव आहे.
हो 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 चालेल. हो हो हो.
या फील्डमध्ये काम करतोय मी, लोकांना मदत करण्याचा, लोकांना सावध करतो, लोकांची दुनिया कशी आहे काय नाही सांगत असतो.
आहे ना, आहे ना. हो हो.
माझं एक सांगणं असं आहे की दुनिया खूप वेगळी आहे, ऐकून घ्या. हा वय तुमचं त्रेपन्न चोपन्न वय चालू आहे.
हो.
ह्या वयात तुम्ही काय करा, लोकांना तुमच्या मुलं मुलं बा तुमचे जे मुलं आहेत, त्यांच्या मुलाच्या मुलं आहेत, ते सूनबाई आहे, त्यांना सांभाळा, त्यांचं भविष्य बघा, त्यांचं मुलाचे भविष्य, नातूंचं भविष्य बघा.
हा. आहे आहे नाही नाही.
तुमचा मुलगा तुम्हाला मदत करत नसेल तर तुम्ही तुमच्या माध्यमातून दुनिया खूप वेगळी आहे, तुम्ही तुमच्या आयुष्य जगू शकता, लक्षात ठेवा.
हा, आयुष्यात जगणाराची कसं बी निघतात आहे ना.
हा, तुमचे मुलं मुल तुमचा मुलगा, तुमची सूनबाई तुम्हाला सांभाळत नसेल तर तुम्ही काय मग मरून जाता का मग?
हा.
नाही ना.
नाही नाही नाही, तसं काय नाही.
मग खूप मोठं आयुष्य आहे, चांगलं आयुष्य ऐकून घ्या. दुनिया खूप चांगली आहे, तुम्ही जगू शकता तुमच्या तुमच्या माध्यमातून.
हो
त्यांचा विचार न करता तुम्ही चांगल्या पद्धतीने जगू शकता.
हो हो. ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हम्म. असल्या या फालतूच्या अ, गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं नाही.
हा, चालेल चालेल.
हा, तुम्ही डायरेक्ट त्रेपन्न वयामध्ये लग्न करता म्हणल्यावर तुम्ही खूप वेगळं मॅटर, खूप वेगळं डोकं लढवले.
नाही नाही, काय डोकराला कसं आहे सर, काय होतं बाबा, आज हातपाय चालू राहिले, आपण आज काम करू राहिलो.
हम्म.
हो, उद्या म्हातारपणात कोण आपल्याला जवळ करणार आहे?
बरोबर बरोबर.
जेव्हा हातपाय आहे ना.
ब- बरोबर बरोबर. वाटल्यास तुमच्या मुलाचा नंबर देता का? मुलाला बोलतो मी, मुलाला सांभाळ सांगतो मी, सांभाळ सांभाळा यांना, असं का करायला येड्यासारखं?
नाही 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 नाही, मुलाचं काय तसं नाही, ती सुनबाई जरा जरा आमची जरा जास्त याची नाही गावातली आहे.
असं मग गोडीत ऐकून घ्या, गोडीत गोडीत तुम्ही ऐकून घ्या.
हा हा, बोला बोला.
जेवढं गोष्टी गोडीत त्यांनी जर भांडले, त्यांनी जर मारायला बी आले, असं नसते सुनबाई, असं समजून सांगायचं त्यांना. समजून सांगणं खूप वेगळं असतो दादा, लक्षात ठेवा.
हा आहे, मग समजून सांगितलंच आहे ना.
जेवढं गोडीत जेवढं प्रेमानं बोलणं खूप चांगला असतो.
हो हो. आहे ना आहे ना.
तुम्ही वादविवाद केलं तर यामध्ये खूप वादविवाद वाढणार.
वाद वाढतोच वाढतो राहतो, कमी नाही होत ना.
हा, वादविवाद केलं तर आणखीन वादविवाद वाढणार.
वाढतच राहतो. हो, चालेल ना.
हम्म.
हं.
त्यासाठी असं असते, आपण गोडीत जेवढं मॅटर मिटवतो आणि गोडीत जेवढं आपण सांगणार असतो खूप चांगला सांगतो.
हा, प्रेम आहे ना. हो.
जेवढं आपण गोडीत बोलतो तेवढंच चांगलं असतो, लक्षात ठेवा.
हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल सर.
कधी पण कधी पण ऐकून घ्या.
हां. हा, बोला.
भांडणं होत आहे म्हणल्यावर तुम्ही पण असं येड्याच्या येड्यासारखं करायचं नाही. मला बोलतच नाही, मला सांभाळतच नाही, असं नाही.
हा.
मग त्रेपन्न वया म्हणल्यावर तुम्ही आता सगळंच करू शकता ना, ऐकून घ्या, बरोबर? मग ऐकून पण तसे करू नका जे चुकीचं काम आहे.
हा, होतं म्हणा. हं.
लोक काय म्हणतील तुम्हाला ह्या वयात लग्न केलं तर?
हा हा, लोकच नाव तुझं बाबा, लोक कसे भेटतात नाव.
आणि तुम्ही पैसे पाठवता ते ते म्हणता ना, ते लोक सगळे ते फ्रॉड असतात ते.
आहे ना आहे ना. हा हा, फ्रॉड मला तेच वाटतं, मी अजून ते केलं नाही ॲक्सेप्ट, पण म्हणलं मग विचार करा आपण बी समजतो तुमच्या गोष्टीला आहे ना.
हम्म, तेच म्हणतोय.
काय हा, कारण कसं
कशामुळे त्रास होतो, कशामुळे घ- घरा- घरात भांडणं वगैरे होतं मुलाचं तुमचं?
नाही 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 काय राहतं भांडणं म्हणजे कसं सुनबाईचं आहे ना, कसं स्वयंपाक वगैरे करणार नाही, करायचं नाही, वाढून द्यायचं नाही, घ्यायचं नाही.
ऐकून घ्या दादा, प्रत्येक असे कोणाच्या घरामध्ये भांडणं नसतं म्हणून नाही नसतं, प्रत्येक घराच्या भांडणं असतं. रोजचे माझे नाटक आहे माझे.
हा
ऐकून घ्या, त्यांना सांभाळा आणि त्यांना जरा त्यांना मार्गदर्शन चांगलं तुम्ही जर त्यांना गोडीत व्यवस्थित त्यांना बोलणं चांगलं जर होत असेल तर कशाला होऊन भांडणं त्यांना होईल.
आहे ना आहे ना आहे ना भांड्या. हा होतं ना म्हणा, होतं ना, आहे ना.
हम्म. असं भांडणं नाही करायचं, तुम्ही पण समजून सांगायचं त्यांना.
कसं हा प्रेमानं.
हम्म. प्रेमानं बोलणं खूप चांगलं असतो. शेवटी तुमची सून भविष्य, शेवटी तुमचा मुलगा आहे, बरोबर?
हो
त्यांना जर तुम्ही प्रेमानं प्रेमानं बोललो केलं तर होईल जाईल मॅटर सॉल्व.
हा भविष्य त्यांचं बी ना. हा हो चालेल चालेल चालेल.
हम्म. एवढं असे चुकीचं पाऊल उचलू नका, एवढं माझं लक्ष, तुम्हाला एवढं मार्गदर्शन आहे माझं, माझं सांगणं आहे एवढं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चांगलं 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 मार्गदर्शन केलं त्याला बोलले ना, मला बरा आनंद झाला बरं का. आहे ना, कोणाचा सल्ला घेतला ना त्याचा आनंद आनंद.
हम्म, चालेल, काय हरकत नाही. दुसऱ्या कुठल्या फील्डमध्ये मदत लागल्यास सांगा, दुसऱ्या गोष्टीमध्ये काय मदत लागल्यास सांगा, मदत करू, पण असले चुकीचं पाऊल उचलू नका, एवढं तुम्हाला बोलणार.
ठीक आहे ठीक आहे चालेल सर. हां हो चालेल.
Okay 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 okay.
number fit करून घ्या तुम्ही.